मी जयेश सुधीर डिचोलकर तुमच्या सगळ्यांचं आपल्या सर्वांच्या आवडत्या MalvaniJayeshwithLakshmi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज असंच लहान मुलांची सुट्टी आहे, महाशिवरात्री आहे, तर लहान मुलांना आमच्या इथे रुनवाल गार्डन म्हणून तिकडे गार्डनमध्ये घेऊन आलो. गार्डन पण दाखवतो आणि बघा आमची ती लहान मुलं जी आहेत ना आमच्या बिल्डिंगमधली, ती कशी खेळत आहेत बघा, त्यांची किती मजा चालू आहे बघा. नॉर्मल छोटा ब्लॉग असणार आहे, चला दाखवतो तुम्हाला मजा बघा त्यांची. तुमची ओळख पण करून देतो त्यांच्याशी, त्यांची नावं पण सांगतो. चला, ही बघा ही परी, ही बघा ही परी, ही बघा ही परी, ही बघा ही विद्धी,
खाओ मेरे भाई को बता हाथ बता.
हा ही विद्धी, ही बघा ही अनघा, ही अनघा, ही स्वरा, ही बघा स्वरा. हा अवनीशचा भाऊ झोपलाय, फुल झोपलाय, झोपाळू पडला. ही बघा ही स्वरा, ही बघा ही स्पृहा, हा वरुण झंप्या, ही आराध्या आणि ही आणि ही आराध्याची बहीण ओवी छोटी, ही बघा.
आम्ही सगळे आले गार्डनला.
हा बघा, हा बघा हा विवेक कॉबेरो आमचा, आणि ह्याला तर काय ओळखायची गरजच नाही. हर्षू, सगळ्यांची मजा चालू आहे, नुसती मजा आहे. बघा हे बघा खेळताय. आमच्या इथे रुनवल गार्डन आहे, तिकडे लहान मुलांना खेळायला गार्डन केलंय, छान आहे, मजा असते. आपल्या रविवारचं एकदा घेऊन येतो. आज कशी महाशिवरात्री आहे म्हणून बोललो चला जाऊया त्यांना घेऊन, म्हणून घेऊन आलोय.
अंकल उधर दिखा, देखो मैं कैसे भागूंगी.
हा हे बघा आता विधी विधी बघा कशी धावते ते बघा, हे बघा, हे बघा, बघितलं, हे बघा बिल्डिंगचे दोन शेर, बाकी सब ढेर. हा आता बघा, हे बघा, हे बघा, हे बघा ही स्वरा, हा ग्रुप आहे सगळ्या मुलींचा, हा त्यांचा ग्रुप आहे. तुम्हाला दाखवतो एकदा एकत्र घेऊन जा तुम्ही, एकत्र सगळे जा. हा परी, ही बघा, ही परी, ही बघा, जा पिल्लू, एकत्र राहा तुम्ही सगळे जा. इकडच्या मुलींचा ग्रुप, हे बघा, ही अनघा, विद्धी, ओवी, स्पृहा, आराध्या, परी आणि स्वरा. एकदा सगळ्यांनी हाय करा. हा बघा हा झंप्या, वरून झंप्या.
घसरगुंडीवर खेळतायत हा हे. हा बघ, हा अवनीश, हा अवनीश झंप्या. हा बघ अवनीश, हाय कर, हाय अवनीश, हाय कर. हा. ही बघा, ही अनगा, स्वरा, परी. ही बघा ही ओवी, ही बघा आराध्या, ही ओवी, ही बघा, ही बघा आता आराध्या येते हा खाली हळू. ही बघा, ही स्वरा, ही बघा आता स्वरा याच्यात खेळते हा. ही बघा मजा चालू आहे मुलांची. आलोक, आलोक
मी डायरेक्ट बसली तिथे.
जा, खेळा खेळा तुम्ही, खेळा बिंदास खेळा. हा अजून अजून दाखवतो थोडीफार मजा तुम्हाला, खेळतायत ते थोडे. हे बघा, हे बघा, हे बघा, चला दाखवतो थोडं थोडं. काय इथल्या मुलांचा ग्रुप. हा अमेय, हा आलोक, ही आमची चंदाबाई, हा अनुज, हा दुसरा अनुज, हा झंपे, हा अनुज, हा Harsh,
Cut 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 फिर से फिर से फिर से.
तो सुजय, तो सुजय, हा आयन,
अरे काय खेळायचं? मैं बनाऊंगा ना आपको ब्लॉग.
हा आयुष. हा बघा, हा धावतोय तो आयुष, व्हाईट शर्ट. हा बघा, हा आयुष, हा अभय, हा अभय.
हॅलो गाईज,
खेळताय ते, खेळताय दादा हे. खेळा खेळा, मजा चालू आहे यांची मजा. हे बघा, हे बघा, ही चंदाबाई बघा, चंदाबाई बघा, चंदाबाई बघा कशी, चंदाबाई बघा कशी खेळते. हे सगळे आमच्याच बिल्डिंगचे आहेत, म्हणजे बाजूच्या बिल्डिंग मधली मुलं आहेत. हा बघा, आता जे सूर्यास्त होतोय बघा, सनराईज आहे, येतोय हा बघा. ए चला खेळा, बाय बाय. हा चला चला, खेळताना व्हिडिओ करायचा त्यांचा. चला या, करा, खेळा खेळा खेळा. काय खेळताय? हा आमच्या बिल्डिंगचा भाई आहे चंदाबाई भाई हा. आणि हा अनुज कॅच खूप सोडतो, बॉल हातात पकडायला येत नाही, कॅच बॉलच्या खूप सोडतो तो.
पला ना.
पला पला तलाला खोली सगळा पातळ बुलबुलीत वाली माणसं आहे ती. हा ई है भैया हमार, ई है हमार भैया. ए यांना पण रसकाला माइंड it Chandabai.
आणि हा त्याचं नाव काय? आयन. आयन हा गाववाला आहे. कर बाला, कर बाला कसा ग?
देख सकता.
हे बघा पराव हा पाववाला आहे बोलतो बघा.
तो गाववाला नाही, तो पाववाला आहे. तो पाववाला.
हा बघा, हा बघा. चला रे. हा बघा, हे अख्खं गार्डन आहे. इथे सगळं असं हिरवळ आहे खेळायला मुलांना. आणि तिकडे सगळे स्लाइड्स वगैरे आहेत, ऍक्टिव्हिटीज वगैरे आहेत. हे बघा, या साईडला जिम आहे जिथे हे हे दोन जंपे, वरुण जंप्या आणि हा अवनीश जंप्या. अवनीश इथे बघ. हा बघा, हे बघा, हा अवनीशचा भाऊ झोपला. ही आमची अनघा. हे बघा खेळतायत. ही अवनीशची मम्मी, अवनीशची मम्मी. <laughs> ही बघा आराध्या ढकलते. चला.
ए भाई,
ए, तू नको, तू मोठा आहे. हा, तू बच्चा नाही, तू सच्चा झाला आता. अरे व्हिडिओ बनवायचा दोन मिनिटं. हे बस बस, असा व्हिडिओ बनवायचा.
हा गाडी.
अरे पाहिलं पाहिलं पाहिलं.
अरे बैठो. अरे चल ए, थांबा बोललो की थांबा, चक्कर इसको मतलब इसको हार्ट अटैक आ जाएगा.
हा हा अरे हे व्हिडिओ बनवायचा हे युट्यूबला, युट्यूबला टाकायचा चॅनलला.
अरे बस अरे व्हिडिओ बनवायचा या ना.
हो मामा, अरे युट्यूबला चॅनलला टाकायचा, बस ना.
अरे या ना.
हाँ भाई बस, आयुष बैठ.
थांबा बोललो की थांबा, लय चक्कर.
मेरे ऊपर भरोसा है या नहीं? नहीं तो मेरे घर पे नहीं कभी आने का. नहीं सुनना है तो मेरे घर पे आप पैर नहीं रखने का. आयुष बस, व्हिडिओ बनवायचा, बस व्हिडिओ बनवायचा. घरात उभा नाही राहणार माझ्या.
अरे दो मिनिट.
थांब जरा, यांना फिरवतो.
थांबा बोललो की
माझ्या घरात उभा नाही राहणार बस. आता विचार करा.
व्हिडिओ बनाना फिर माझा. थांबा बोललो की थांबा.
ए आयुष, ए
अमय.
अमय, ए अमय,
ए मत तू मत बैठ. ए भाई, हमारे को दिन में तारा दिख गए.
घरात उभा नाही
अरे इसको बैठने दे ना.
घरात उभा नाही राहणार माझ्या.
तो बसून नाही देत आहेत.
आणि तुला खेळायला पण नाही. गणपती बाप्पा.
म्हणजे बाबा आज दोन.
ए, शिव्या घालू नका रे. बघा ह्या तिघी मैत्रिणी. ही बघा, ही अनघा, ही परी आणि ही ओवी.
ये ओवी ओवी ओवी.
एकदम खास मैत्रिणी. दिवसातून एकदा तरी भेटतात ते एकमेकींना,
यस ब्रो.
एकदम खास.
हाँ,
चला,
तिकडे बच्चा पार्टी चालू है.
इकडच्या मुलांची जिम चालू आहे, जिम. हा अनुज बघा, अनुज. हा आमचा चंदाबाई, हा विवेक ओबेरॉय, हा दुसरा अनुज झंप्या. इकडची लहान मुलं झाली आहेत आता, आहेत मोठे पण आता लहान मुलांचे खेळ खेळतात. हे बघा, हा बघा अभय, अमय, तो आलोक, तो आयुष. हा बघा, तो तर लयच लहान आहे. हे दोन्ही बिहारी बाबू आहेत. हा बिहारी बाबू, हा बिहारी बाबू. हा मोठा आहे, हा बारका आहे, पण भाईगिरी ह्याची चालते त्याच्यावर. आणि हा चिपळूणचा आहे. हा सगळा पातळ बुलबुलीत, तो चिपळूणचा सगळा पातळ बुलबुलीत वाला. चला रेडी, चालले सगळे खेळायला स्लाइडवर. अरे इथे बघा,
मी आहे आराध्या. माझं नाव आहे विद्या. Bye bye. And see you later. Bye bye. Bye bye.
लागला. सगळ्या मुलींची मजा चालू आहे, सगळ्या मुलींची मजा चालू आहे. हा काय बोलायचं परत बोल.
तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर माझ्या भेटा.
बघा तुम्हाला काय सांगतायत सगळे. हा आमचा चंदाबाई, हा आमचा चंदाबाई, हा बघा, हा चंदाबाई आमचा, हा आमचा चंदाबाई. हा बघा,
अंकल मेरा भी वीडियो निकालो.
हा हा बनवला, तुझा पण बनवला. हे बघा
सबका वीडियो बना दो.
लाईटचा व्हिडिओ तुमचा बनवा या. हा बघा, ए ही पोरगी झाली बघा, ही चंदाबाई पोरगी झाली.
एक विधीचा आणि माझं इकडनं धावताना काढा ना. मी आहे आराध्या. माझं नाव आहे विद्या. काका जरा थांबू आता. मी आहे पारी.
ते मला बोलले काका आमचा व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवतो. हा बघा, चला, ही बघा, ही गेली स्पृहा, ही गेली विद्धी, ही गेली आराध्या. हा हा चंदाबाई आमचा, हा आमचा आयुष. हा हे बघा आले.
ग्रुप आहे आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर मासीने भेटायला या.
हा बघा, ऐकलं?
तू
या तिघी खास मैत्रिणी, या तिघी खास मैत्रिणी. ही बघा, ही विद्धी, ही स्पृहा आणि ती आराध्या, एकदम खास मैत्रिणी. आणि त्या मागाशी दाखवल्या त्या खास मैत्रिणी त्या.
आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर काकांच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद बोलल्याबद्दल.
आता इथे यायचं तर काकाला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. काका तुम्हाला इथे दाखवणार जागा.
बरोबर, एक नंबर. चला, माकड बघा बिल्डिंगचा. हा बघा, हा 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 तुम्हारी बारी.
अंकल मेरी वारी. ए रुद्र, या इथे खाली. ए इथे या.
हे बघा, हे बघा, हे बघा, सगळ्या ऍक्टिव्हिटी वगैरे खूप आहे तिथे. ऍक्टिव्हिटी वगैरे मुलांच्या ज्या शाळेत असतात ना, तर इथे पण आहेत ऍक्टिव्हिटीज. ह्या बघा, ह्या बघा,
हे बघा, इथे काय पण खेळू शकत आहे.
ही साऊथची आहे मुलगी, पण मराठी किती मस्त बोलते बघा.
आता माझा
हा ही बघा, ही आराध्या आमची.
मी नाही करणार.
ए दुसऱ्या दुसरा दुसरा मा, माकड आला बघा, तो बघा, तो बघा दुसरा. हे सगळे माकड आता आले. हे बघा, हे हे माकड आले, हे बघा, हे माकड आले. ही बघा, ही आराध्या.
कुठला
हे सगळे माकड आले.
काका? अंकल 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 अंकल
काय बोलते बघा,
नमस्कार, माझं नाव विद्या श्रीनिवास साईराम. मी आता तुम्हाला काय सांगणार, तुम्ही कशी आहे माझ्या भाषेमध्ये मी काय सांगणार, मी रेला गुन्हारू,
बघा, म्हणजे मराठी भाषेत आपण तुम्ही कसे आहात हे तिच्या साऊथ भाषेत कसं आहे ते तिने तुम्हाला सांगितलं.
मी रेला गुन्हारू, ना पेरू विद्या.
हा, हे असं आहे, असं काहीतरी आहे. <laughs> हे बघा, ही आमच्या बिल्डिंगची माकडं आहे ना सगळी,
स्टार माकड स्टार.
सगळी माकडं आहे ती.
ए विद्या हट ना.
हा हिचा भाऊ आहे, हा हिचा भाऊ आहे, हा विवेक ओबेरॉय.
बडा माकड आला, बडा माकड, बडा माकड, बडा माकड.
नाही, हा वांडर आहे, हा वांडर आहे, हा वांडर आहे, हा खाली आहे तो वांडर आहे. बोर झाले, बोर.
परेशान मारी है
ओ वाव, सगळ्या मुलांची मजा चालू आहे आमच्या बिल्डिंग मध्ये. सगळी मुलं आहेत मस्त एकदम.
अंकल, यहाँ पर बैठूंगी दिखाओ अंकल.
हा हे बघा, या पोरी आता पोरी तयार झाल्या. या पोरी, हे बघा पोरी, या बघा पोरी, या बघा, बघा मजा चालू आहे यांची सगळ्यांची, मजा मजा.
माझी मुलगी काहीतरी सांगते.
हाय, मी आहे परिजयेश डिचोलकर. नमस्कार, तुम्ही कसे आहात? आता हे बघा.
हे सगळ्या फ्रेंड हा, सगळ्या मुली आमच्या इकडच्या बिल्डिंग मधल्याच आहेत.
जागांची बारण.
हे बघा. हा
दोन जोडलेल्या स्लाइड
पिल्लू पाळणा. हा ही बघा, ही सांगते ती आराध्या, ही परी आहे, विद्धी आहे, स्पृहा आहे.
काका.
मला ताण लागली.
हा ती ताण लागली आहे, पाणी पिते ती. ही आमची ओवी बघा.
मुलगी बघा इथं बसलीये.
हा मुलगी बसली आहे ती बघा.
हर्षिता.
हा, हे बघा आमची ओवी बघा बसते आता कशावर.
काय ह्याचं नाव काय मला माहित नाही पण.
याला काय माहित नाही मला पण काय बोलतात. हे बघा, हे इथे बघा, मजा चालू आहे नुसती मजा. चला ही ऍक्टिव्हिटी आहे.
तुम्हाला चढून दाखवते कसं आहे.
हम्म, त्या साईडने कर, त्या साईडने कर म्हणजे दिसेल. हे बघा तुम्हाला आराध्य दाखवू दे, हे कसं हे कसं करतात नाही दाखवू दे. हे बघा आराध्य दाखवू दे बघा कसं करतात हे. हे बघा ही ऍक्टिव्हिटी आहे, ही शाळेत असते ऍक्टिव्हिटी आहे, इथे फुकट करायला मिळतात. हा तुम्हाला माय सिटीमध्ये गार्डन खोललंय त्यांनी लहान मुलांसाठी. सद दुपारी चारला ओपन होतं आणि रात्री चारला बंद होतं. म्हणजे चार ते नऊ, सॉरी नऊ नऊ सॉरी चुकी झाली, म्हणजे स- दुपारी चार ते संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं, नऊला बंद होतं.
आणि हे बघा, बघितलं कसं आहे ते. नमस्कार. आणि आणि हे बघा, पाणी पाहिजे. इथे सीसॉ आहे.
बघा ही आमची अनघा, अनघा फिरते बघा
ही स्लाइड आहे, पण हिच्यामध्ये आपण गेलो तर आपल्याला झटका.
पण हे खूप छान आहे आणि गोल गोल घुमायला, गोल गोल फिरायला किती छान लागते ना, सांगू नका तुम्ही.
करतात. हे बघा आराध्य आणि स्पृहा सांगतात बघा कसं करतात.
नमस्कार, माझं सगळ्यांना तुम्हाला खूप खूप नमस्कार. आणि आज जो आपण फ्री मध्ये ऍक्टिव्हिटी केली तशीच ही आहे, पण ही
थोडी वेगळी आहे, डिफरंट आहे थोडी. हा
ही डिफरंट आहे थोडी, आम्ही करू.
बघा, हा हे बघा तिघी करून दाखवतील.
आम्ही मी पण दाखवते कशी काढतो बघा.
हे बघा, हे बघा दिसतंय ना तुम्हाला. हे बघा, हे बघा आराध्य आली पहिली.
मी पण करेन.
ही बघा आराध्य आली. ती बघा स्पृहा आली. आता विद्धी येईल बघा. ती बघा आराध्या.
ऍक्टिव्हिटी होती.
हा ही बघा, ही दुसरी, ही बघा स्पृहा आली. आता ही बघा ही विद्या आली.
गाईज, आता बघा मी कसं
विद्या आली. सगळे मजा घे. ही मुलं मुद्दा मुद्दा मुलींना त्रास देतात बिल्डिंगच्या. हे बघा, हे बघा, हे बघा, हे यांचे व- भलत्याच ऍक्टिव्हिटी चालू आहे. हे बघा. चला, तरी बोलायचं.
सर्वांना माझा नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्पृहा आहे.
नाव
तुम्ही
आणि माझे नाव आराध्या आहे. आणि
तुम्ही ह्या ठिकाणी खरंच या, तुमच्या मनापासून thank you.
मनापासून आणि आमच्या like like and share करा.
आणि आमच्या काकांना please subscribe, like and share करा.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.
काका, आता माझा माझा
हा हा तुम्ही बनवा. सगळ्यांची लय इच्छा आहे बोलायची खूप. हे आम्ही पण लहान असताना हे केलेलं आहे. आमच्या वेळी हे नव्हतं, आपल्या वेळी असं काय, तर यांच्या वेळी आहे म्हणून हे करतायत माझ्या.
हे बघा, आम्ही तो हे हे बघा, मी असं चालू शकतो. अजून एक.
आणि दुसरी गोष्ट आमची तर ही वाली आहे. ही तुम्ही स्लाइड्स करून पण करू शकता, पण आम्ही मोठे आहोत, आम्ही धावतो याच्यावर. सगळ्यात बेस्ट.
चला, हम मंकी बनले तर बाई.
काका,
बघा, सगळ्या पोरांना घेऊन आपले.
काका,
हे बघा, ऑलराऊंडर. हे बघा, अशी विळाचं बाजाराचं खेळायचं मस्त लागतंय खरं, खूप मस्त.
काका, तिकडे पण एकदा दाखवूया.
चल
चला, आता चला, तुम्हाला दुसरी जागा दाखवूया.
सगळ्या पोरांना आपल्या आपण अर्ध्यातल्या सर्व पोरांना घेऊन तिकडे जाऊ.
तुम्हाला एक दुसरी जागा दाखवतो.
बघा
चला तुम्ही.
तुम्हाला हेल्दी ठेवायचे असेल ना स्वतःला, तर तुम्हाला एक जागा दाखवतो. चला
दुसरी जागा दाखवत आहोत आमच्या पाठोपाठ चला.
ते ते पण मस्त, ते
आमच्या पाठी.
बघा, तुम्हाला हेल्दी ठेवण्यासाठी चांगले जागा दाखवतायत हा मुली.
मस्त आहे.
जी तुम्हाला मी मगाशी दाखवली तेच दाखवतायत बघा.
हे बघा,
हे बघा, स्वतःला फिट ठेवण्यासाठी.
तुम्ही मनापासून इकडे येऊ शकता. इकडे सगळं फिट होण्यासाठी आहे.
हा, आणि इथे सगळे तुमचे व्यायाम पण होतील.
बस दमला, एका ह्याच्यात दमला.
हे बघा, इथे पण गार्डन आहे. तुम्हाला इथे यायचं तर बघा, तीन चीज आहे तिथे, गार्डन, तिथे प्लेग्राऊंड, तिथे एक्सरसाइज करा. किती मस्त लागेल. तीन चीज आहे गार्डन मध्ये. आणि तिथं पुढे एक घडी आहे, ती पण छान आहे. आणि तिथे पुढे ना एक हे आहे, काय सांगते, डेकोरेशन सारखं, ते मस्त आहे. इथे यायला तर काकाला लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब. इथे खूप छान असते, सांगा, खूप छान आहे.
तुम्हाला अजून एक जागा दाखवते, तिकडे तुम्ही काहीही खेळू शकता. या माझ्या पाठी.
बोलता.
तुम्हाला वॉकिंग करायचं तर त्याच्या पुढे जावा की का ओ हे बघा, तुम्ही कुठे पण वॉकिंग करायला जायचं असे पुढे पुढे जाऊ शकतो.
लाईट ला बरोबर.
परी, हे पिल्लू, हे पिल्लू, हे परी, इथे ये.
अंकल अंकल तो मैं वीडियो निकालते.
तो हा चौथा आहे. हा चौथा आमचा पूर्ण मैदान आहे, तो पण सिमेंटचा आहे, एकदम सॉफ्ट आहे.
म्हणजे इथे काय करू शकता? इथे डान्स वगैरे शिकू शकता ना तुम्ही?
हा, इथे डान्स वगैरे
डान्स वगैरे करू शकता.
पकडा पकडी सगळं खेळू शकतो आणि स्केटिंग तर एकदम भारी मध्ये करू शकतो.
खेळू पण शकतो इथे आपल्या. फक्त तुम्ही सॉक्स घालून या एवढंच ना, त्याच्यावर असे पाणी स्केटिंग होणारच नाही.
तुम्हाला खेळायचा आणि इथंच राहायचं मन करायचं, तिथे एक बिल्डिंग आहे, तुम्ही तिथे शिफ्ट करा, खूप छान असेल.
हा खरंच बोलते, खरंच बोलते.
ते बघा तिथे बिल्डिंग आहे.
बिल्डिंग पण दाखवा ना ती कलरवाली.
ती बघा, ती बिल्डिंग आहे रुणवाल माय सिटी, ती बघा.
रुनवल माय सिटी आहे.
सांगितलं बस तू बस थोडीशी थोडं असेल तर तुम्हाला किती खेळायला खेळा, मस्त लागेल.
आणि मी आहे गार्डन. धावूया.
काय झालं?
दौड़ते वक्त दिखाते, दौड़ते वक्त हम तीनों.
चला, इथे इथे लहान मुलांना डान्स वगैरे करण्यासाठी
धावताना व्हिडिओ काढा ना, धावताना.
हा रनिंग रनिंग.
इथल्या तीन चार मुली आहेत, आराध्या आहे, स्पृहा आहे, अं, विधी आहे. त्यांना छोटासा डान्स करायचा आहे. डान्स बघा छान करतात, ती- तिघी डान्स मस्त करतात.
आपण
चला, तोंडानेच गाणं बोलतील आणि नॉर्मल नाचतील, हा, म्हणजे डान्स करतील चांगला. आवड खूप आहे तिघींना. सुरुवात.
नमस्कार. क्या कहना उसका अपनी दावत में वो शाही टुकड़ा उसके जैसी न कोई आज भी शाही चेहरा पहन के आई जो वही
शर्माए
अ काका थांबा, कन्फ्युज होत.
या तिघींचा डान्स आहे बघा.
टन टन
टन टन टन टन टन
ton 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 ton.
Two होगी one two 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 कुड़िए one two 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 होगी मेकअप करती अंग्रेजी पढ़ती पूरा लंदन
तिकीट.
Thank you.
छान छान छान. हा, तिघींनी छान डान्स केला. चला मैत्रिणी, आता या तिघांचा एक डान्स आहे हा, बघा. चला सुरुवात.
आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला.
वा वा, छान छान छान. अजून एक डान्स.
नमस्कार, माझं नाव आहे आराध्या दीपेश चालके.
माझं नाव आहे विद्या श्रीनिवास सायदम.
आम्ही तुम्हाला एक मराठी डान्स करताना नाही, साऊथची आहे ही, कशी तरी करते, पण ही खूप मनापासून करत आहे.
हा बघा,
तर आमचं सॉंगचं नाव आहे मदन मंजिरी. अशी मी मदन मंजिरी ठेंगणी लखलखते अंबरी, अशी मी मदन मंजिरी ठेंगणी चमचमते अंबरी.
Thank you. आमचा डान्स आवडला
बघा, छान छान.
लाईक करा.
चला
हॅलो मा हॅलो, माझं नाव विद्या श्रीनिवास साईदाम आहे. तुम्हाला हे जागा खूप छान लागले तर प्लीज काकाचे व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा. तुम्ही खूप प्यार भेटेल, कारण की बघा किती सारे तिथे खेळताय. हे बघा किती छान आहे ना, बघा किती छान आहे ना. तर चला आता बाय बाय. आता रविवारला रविवारला मी तुम्हाला परत एक नवीन दाखवणार.
चला बाय.
तुला हवंय?
सर्वांना आमचा
नमस्कार नमस्कार,
माझा नमस्कार.
नमस्कार.
आज
माझे नाव आहे विद्या श्रीनिवास साईदम.
माझं नाव आहे स्पृहा विराज पाताडे.
माझं नाव आहे आराध्या दीपेश चालके. आज हा प्रयोग हा इथेच संपत
आजचा भाग संपतोय.
संपणार आहे.
आहे आणि आम्ही आता घरी जात आहोत. तर काकांच्या
लाईक
ला
काकाच्या युट्यूबला युट्यूबचं नाव आहे की MalvaniJayeshwithLakshmi Lakshmi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब
With Lakshmi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
करा.
नक्की करा.
चला, bye bye.
Bye bye, thank you.
Yo bye bye bye. चला, नेक्स्ट
आणि रविवारी भेटूया, अजून एक चांगला ब्लॉग आणतो.
नेक्स्ट व्हिडिओला
रविवारी परत भेटूया आणि चांगला ब्लॉग आणतो.
नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओला आम्ही खूप छान करणार खरं.
आपला व्हिडिओ संपवतो. आता घरी जायचं आहे, त्यांना पण घरी सोडायचं आहे. सगळ्यांच्या आई बोललेल्या की लवकर घेऊन या, मग बस झालं. त्यांना सोडलंय म्हणून याचा अर्थ असा नाही की ठीक आहे बस झाला, आता एवढ्या पुरता बस झाला. चला आपला व्लॉग संपवतोय. सगळ्यांनी चॅनल व्लॉग आवर्जून बघा, कारण लहान मुलांची मजा मस्ती आपणही कधीतरी केलेली आहे.